मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजे 4 फेब्रुवारीच्या भागामध्ये मित्रांनो, आज लग्नामध्ये येऊन रम्या आणि वसुंधरांनी चांगलंच नाटक रंगवलेलं आहे आणि चक्क शेवटी मुक्ता आणि सागरची सुद्धा एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, आजचा भाग फारच रंजक ठरणार आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवात करूयात. रम्या आणि वसुंधरा अचानकपणे आल्यामुळे सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तर मित्रांनो, रम्या येऊन पार्थच्या समोरच उभी राहते आणि परत नंदिनीकडे सुद्धा रागाने बघू लागते आणि चक्क तिने तिच्या हातामध्ये सुरा धरलेला असतो. तर तेव्हा पार्थ नंदिनीच्या समोर जाऊन उभा राहतो आणि त्यानंतर पार्थ रम्याचा हात पकडतो आणि सुरासुद्धा हातातून सोड असं सांगत असतो. तरीसुद्धा रम्या सुरा हातातून सोडायला तयार होत नाही. तर तेव्हा पार्थ रम्याचा हात जोराने धरतो आणि रम्याला म्हणतो, my silence is not my weakness आणि माझ्या शांतपणाला माझा दुबळेपणा अजिबातच समजण्याची चूक करू नकोस आणि सुरा फेक असं रागानेच सांगत असतो. तर तेव्हा रम्या नाही असंच बोलत असते. तर तेव्हा नंदिनी मध्येच बोलते, रम्या प्लीज पार्थ जे सांगत आहेत ना ते ऐक तरी. तर तेव्हा रम्या आपला हात झटकून बाजूला घेते आणि म्हणते, मी नाही सुरी फेकणार, मी जर सुरी टाकली ना तर तुम्ही केक कसा कापणार. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्काच बसतो आणि सगळे आश्चर्यचकित होतात. तर तेव्हा रम्या आणि वसुंधरा दोघीसुद्धा हसू लागतात आणि रम्या वेटरला तुम्ही जाऊन एक टेबल घेऊन या असं सांगते आणि सगळ्यांना सॉरी असं बोलत, मी जरा ड्रामा क्वीन आहे ना त्यामुळे सुरा हातामध्ये घेऊन थोडासा ड्रामा केला, पण इथून पुढे मी आता कुठलीसुद्धा नाटकं करणार नाही, जे काही असेल ना ते अगदी मनापासून करणार आहे आणि आता मी तुमचं लग्न मनापासून मान्य केलेलं आहे. तर ते ऐकल्यानंतर सगळेजण आश्चर्यचकितच होतात. तर मित्रांनो, हा बहुतेक रम्याने टाकलेला डावच असणार आहे. तर तेव्हा रम्याने सांगितल्याप्रमाणे टेबलची तयारी होते आणि रम्या केक त्या टेबलवरती ठेवते आणि त्याच्यावरती अभिनंदन नंदिनी पार्थ असं लिहिलेलं असतं. तर तेव्हा पार्थ रम्याला विचारतो, रम्या तुझे म्हणालीस ना ते सगळं खरं आहे का? तर तेव्हा रम्या बोलते, तूच म्हणाला होतास ना प्रेम जगायला शिकवतं, तर तुझ्यावरच्या प्रेमानेच मला जगायला शिकवलेलं आहे आणि मला आता जाणवत आहे की प्रेम जगामधली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे, पण ती जेव्हा जेव्हा ती दोन्ही बाजूने असेल तेव्हा. आणि आपल्यामध्ये जे काही होतं ना ते माझ्यासाठी प्रेम होतं, पण तुझ्यासाठी फक्त मैत्री होती. पण ठीक आहे, मैत्रीसुद्धा प्रेम असतंच ना असं ती बोलत असते. खरं तर तेव्हा कुणालासुद्धा तिची गोष्ट पटतच नसते आणि सगळे आश्चर्यचकित होऊन आणि थोड्या शंकेने सुद्धा तिच्याकडे बघत असतात. तर तेव्हा रम्या बोलतच असते आणि हे सगळं जाणवलं मला, म्हणून मी लगेच बॅग भरली आणि इकडे आले तुमचं लग्न सेलिब्रेट करण्यासाठी. शेवटी तुम्ही दोघे एकमेकांच्यासाठीच बेस्टच आहात आणि तुमच्यामध्ये येऊन मला आपल्या तिघांची लाईफ स्पॉईल नव्हती करायची. तर मित्रांनो, रम्या हे सांगत असताना मात्र पार्थ आणि नंदिनी या दोघांना सुद्धा आणि त्याच्याबरोबरच जीवाला सुद्धा तिच्या गोष्टी पटत असल्यासारखं दिसत आहे. तर तेव्हा रम्या बोलत असते आणि आतापर्यंत मी जो काही वेडेपणा केला ना यासाठी मला माफ करा असं म्हणून चक्क मित्रांनो स्वतःचे कानच पकडते. तर तेव्हा पार्थ रम्याचा हात खाली घेतो. तर तेव्हा नंदिनी बोलते, रम्या ते ठीक आहे आणि खरं सांगायचं ना तर मला तुझा रागच आलेला नव्हता, त्यामुळे प्लीज आता सॉरी वगैरे काही म्हणू नकोस. तर तेव्हा पार्थ म्हणतो, खरं तर मला तुम्हाला thank you म्हणायचं आहे आणि वसू आत्या तुलासुद्धा, कारण सगळं काही विसरून तुम्ही लग्नाला आला आहे ना त्याचा मला खूप आनंद झालेला आहे आणि माझ्या जीवात जीव आलेला आहे आणि एक गोष्ट खूपच चांगली झालेली आहे, कारण आता मला तुझ्या हातची सिरॅमन कॉफीसुद्धा पिता येईल ना असं बोलतो. तर ते ऐकल्यानंतर सर्वजणच हसू लागतात. तर तेव्हा रम्या, नाही आता हे सगळे त्रास आहेत ना ते तू नंदिनीलाच द्यायचे आहेत आणि ती बनवेल ना तुझ्यासाठी सेरॅमन कॉफी असं बोलते आणि नंदिनीला म्हणते, आजपासून हे डिपार्टमेंट तुझं आहे बरं का. तर तेव्हा वसुंधरासुद्धा चक्क हात जोडते मित्रांनो आणि म्हणते, मला सुद्धा माफ करा, मी सुद्धा तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे, चुकलंच आहे आमचं आणि तुमच्या मनामध्ये अजूनसुद्धा संशय आहे ना, पण मी खरं सांगत आहे, रम्या जे काही बोलत आहे ना ते अगदीच खरं बोलत आहे. तर तेव्हा रम्यासुद्धा म्हणते, प्लीज माफ करा मला आणि मला माहिती आहे माझ्यामुळे खूप त्रास झालेला आहे तुम्हाला, पण मी ना आता एक नवीन सुरुवात करणार आहे, म्हणून मी आता मागचं सगळं काही विसरून आलेले आहे आणि तुम्हीसुद्धा अगोदरचं सगळं विसरून मला माफ करा, प्लीज ना मला माफ करा असं परत बोलते. तर त्यानंतर वसुंधरा मानिनी समोर जाते आणि म्हणते, मानिनी मी रम्याला खूप काही समजावून सांगितलेलं आहे आणि तिला सगळं काही समजलेलं सुद्धा आहे. मला फक्त माझी मुलगी सुखी झालेली हवी होती, पण आता तिने आपण होऊन हे सगळं लग्न स्वीकारलेलं आहे आणि माझासुद्धा त्याच्यामध्ये आनंद आहे आणि मला असं वाटत आहे की आपण आता पार्थ आणि नंदिनीचं लग्न एखाद्या सोहळ्यासारखं साजरं करूयात, चालेल का तुला असं विचारते. तर ते ऐकल्यानंतर मानिनी भावुकच होऊन जाते आणि डोळ्यात पाणी आणून वसुंधराला मिठीच मारते आणि thank you असं बोलते. तर तेव्हा वसुंधरा माफ करशील ना मला असं तिला म्हणते. तर तेव्हा मानिनी सुद्धा हो असं सांगते. तर त्यानंतर रम्या, आई आपण केक कापूयात ना असं म्हणते आणि केक पार्थ आणि नंदिनी समोर ठेवून त्यांना केक कापायला सांगते. तर तेव्हा ते दोघेसुद्धा एकमेकांच्या नजरेत बघत केक कापतात. तर तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवू लागतात आणि खूपच आनंदित झालेले असतात. तर तेव्हा पार्थ केक हातामध्ये घेतो आणि लाजत लाजत नंदिनीला भरवत असतो. तर तेव्हा नंदिनी इशाऱ्याने तो केक रम्याला भरवायला सांगते आणि पार्थचा हात धरून ते दोघे मिळून तो केक रम्याला भरवतात आणि तेव्हा रम्याच्या मनामध्ये अजूनसुद्धा पार्थबद्दलचं प्रेम जागत असतं आणि रम्या नंदिनीला केक भरवायला सांगते.
आणि पार्थ नंदिनीला केक भरवतो आणि म्हणतो, ज्याचा शेवट गोड ना त्याचं सगळंच गोड. तर तेव्हा नंदिनी बोलते, सावित्री माई म्हणाल्याच होत्या ना की दुखावलेल्यांची मने जपा म्हणजे कुठलीच विघ्न येणार नाहीत, ते मात्र खरंच आहे असं बोलते आणि रम्याजवळ जाते आणि आता लग्न सुरळीत पार पडेल, बरोबर आहे ना असं म्हणते. तर तेव्हा मित्रांनो चक्क रम्या हो असं म्हणते आणि अचानकपणे नंदिनीच्या पोटामध्ये सुराच खुपसते आणि सुरा खुपसल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो आणि पार्थ नंदिनी असं जोराने ओरडतो. तर तेव्हा शारदासुद्धा नंदिनी असं जोराने ओरडते. तर तेव्हा रम्या म्हणते, माझ्या पार्थसोबत लग्न करणार का तू? पार्थ माझाच आहे, दुसरा कोणाचाच होऊ शकत नाही तो, असं म्हणून तिला ढकलूनच देते. आणि तेव्हा चक्क नंदिनी खाली कोसळते आणि रम्या एकटीनेच हसत असते. तर तेव्हा मित्रांनो नंदिनी जाऊन रम्याच्या खांद्यावरती हात ठेवते. तर मित्रांनो इथे रम्याला उघड्या डोळ्यांनी पडलेलं हे स्वप्न असतं आणि रम्या त्या स्वप्नामध्येच हसत असते. तर तेव्हा नंदिनी रम्याला काय झालं असं विचारते आणि रम्या स्वप्नामधून बाहेर येते आणि म्हणते काहीसुद्धा नाही. तर तेव्हा नंदिनी रम्याला विचारते, तू कुठल्या विचारात आहेस का आणि मी तुझ्यावरती जी काही चिडचिड केली ना त्याबद्दल मनापासून माफी मागत आहे मी, प्लीज ते सर्व काही विसरून जा असं सांगून रम्याला मिठीच मारते. तर त्यानंतर वसुंधरा सर्वांना केक देत असते. तर रम्याच्या मनामध्ये काही वेगळंच चाललेलं असतं. तर मित्रांनो यानंतर मात्र मोहिते कुटुंबियांच्या मध्ये चांगलाच गोंधळ उडालेला असतो आणि इकडे काव्या आणि आरू शारदाला गाठतात आणि तिला प्रश्नावरती प्रश्न विचारू लागतात. तर तेव्हा काव्या म्हणते, अगं आई सांग ना, ती रम्या असं कशासाठी बोलत होती की आपल्या तिघांचं आयुष्य स्पॉईल होऊ वगैरे देणार नाही. तर तेव्हा शारदा काव्याला शांत बसायला सांगते आणि तुम्हाला कशासाठी हव्या आहेत नसत्या चौकशा असं बोलते. तर तेव्हा काव्या म्हणते, काळजीपोटीच विचारत आहे ना आम्ही, आपल्या नंदिनी ताईच्या आयुष्याचा प्रश्न आहे ना, नाही सांगायचं का तुला? मग ठीक आहे नको सांगूस, नंदिनी ताईलाच विचारतो असं म्हणून चाललेले असते. तर तेव्हा शारदा काव्याला थांबवते आणि म्हणते मीच सांगते असं म्हणून सांगायला सुरुवात करते. ती रम्या आहे ना, तिचा थोडा गैरसमज झालेला होता आणि मुलं लहान असतात ना तेव्हा मोठी माणसं काहीतरी बोलत असतात ना, पण मुलं मोठी झाली की त्यांचे निर्णय, त्यांच्या आवडीनिवडी सगळं काही बदलत असतं. तर तेव्हा काव्या, आई किती फिरवत आहेस तू, नेमकं काय झालेलं आहे ना ते सरळ स्पष्ट सांग ना आम्हाला असं बोलते. तर तेव्हा आरू म्हणते, पण रम्याचा याच्याशी काय संबंध आहे? तर तेव्हा शारदा सांगते, आपल्याकडे मामाच्या मुलाचं आणि आत्याच्या मुलीचं लग्न करायची रीत आहे ना, तसंच आहे हे. रम्याने लहानपणापासूनच पार्थचा विचार केलेला होता. तर ते ऐकल्यानंतर आरू मात्र काय असं जोराने ओरडते आणि पार्थ आणि रम्या असं बोलते. तर तेव्हा शारदा, पण हे फक्त सगळं रम्याकडूनच होतं आणि आता तिला तिची चूक समजलेली आहे, त्यामुळे तिने आता हे लग्न स्वीकारलेलं सुद्धा आहे असं सांगते.
तर ते ऐकल्यानंतर त्या दोघींचा जीव भांड्यात पडतो. तर तेव्हा आरू खूपच मोठा मॅटर होता, बरं झालं सगळं काही सॉल्व्ह झालं ते असं म्हणते. तर तेव्हा काव्या खूपच मोठं होतं, पण हे आता सॉल्व्ह तर होणारच होतं ना, कारण पार्थच्या नशिबामध्ये आपली नंदिनी ताईच लिहिलेली आहे. तर तेव्हा आरूसुद्धा हे मात्र अगदी खरं आहे असं बोलते. तर तेव्हा शारदा पण नंदिनी आहे कुठं असा प्रश्न करते. तर तेव्हा आरू वाड्याबाहेर थांबलेली आहे असं सांगते आणि मी जात आहे, आमची कुल्फी पार्टी आहे असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर तेव्हा शारदासुद्धा तिथून निघून जाते. तर काव्या तिथे एकटीच उभी असते आणि तिच्या डोक्यामध्ये मात्र जीवा असतो आणि तिला हे सगळं त्याने का नाही सांगितलं असे तिच्या मनामध्ये प्रश्न उमटलेले असतात आणि ती विचारात पडलेली असते. तर मित्रांनो, इकडे दुसरीकडे मामी आता रम्या आणि वसुंधराला त्यांची खोली दाखवत असते आणि मस्त आहे ना असं विचारते आणि वसुंधराला म्हणते, या सगळ्या गडबडीमध्ये आपली ओळखच नाही झाली, मी बकोडा आहे नंदिनीची मामी असं सांगते आणि माझ्या या दोन्ही पोरी चिनू मिनू आहेत आणि माझ्या मिनूचं पुढच्या महिन्यातच लग्न आहे, तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. पण असं म्हणून रम्याला म्हणते, तू आता जे बाहेर काही केलंस ना ते केक आणि तो चुरा असं काही सुद्धा करू नकोस माझ्या मिनूच्या लग्नात, आणि केवढे घाबरलेलो होतो ना आम्ही, आणि तुम्ही आंघोळ करून घ्या असं सांगते आणि इंग्लिशवाला शॉवर सुद्धा आहे आमच्या बाथरूममध्ये असं बोलते. तर तेव्हा मीनल म्हणते, एक दाबलं की गरम पाणी आणि दोन दाबलं की थंड पाणी, आणि दोघीसुद्धा एकदम बोलतात मज्जा आहे ना. तर तेव्हा वसुंधरा आणि रम्या डोळे मोठे करूनच त्या तिघींच्याकडे बघत असतात. तर त्यानंतर त्या तिघीसुद्धा तिथून निघून जातात. तर मित्रांनो, आता मात्र वसुंधराच्या डोक्याला चांगला शॉट लागलेला असतो आणि ती रम्याला चांगलीच फैलावरती घेते आणि लगेचच दरवाजा बंद करते आणि रम्याजवळ जाऊन रागाने, तुझं डोकं फिरलं आहे का, चाकू का काढला होतास तू, आणि बघितलं होतंस ना सगळे किती घाबरलेले होते ते, तुझी एक चूक आपला सगळा प्लॅन फसेल असं म्हणते. तर तेव्हा रम्या, खड्ड्यात गेला तुझा प्लॅन, इथं माझी चिडचिड होत आहे, तुझं ऐकून मी त्या सगळ्यांच्या बरोबर गोड बोलत आहे, पण त्या नंदिनीसोबत मी इतकी गोड बोलू शकत नाही, माझ्या पार्थच्या हातामधून केक खात असताना मला सहनच होत नव्हतं असं सांगत असते. तर तेव्हा वसुंधरा रम्याला म्हणते, जर तुला तुझ्या पार्थसोबत तुझं लग्न व्हावं असं वाटत असेल ना तर तुला नंदिनी आणि पार्थसोबत नीट बोलावंच लागेल आणि नीट वागावंसुद्धा लागेल आणि हे सगळंसुद्धा सहन करावं लागेल, त्यामुळे थोडे पेशन्स ठेव. तर तेव्हा रम्या, माझ्याकडे अजिबात पेशन्स नाहीत असं म्हणते आणि मला अगोदर सांग तू हे लग्न कसं थांबवणार आहेस, काय प्लॅन आहे तुझा, मी किती वेळा विचारलं, येताना सुद्धा तुला विचारलं तरीसुद्धा तू मला सांगतच नाहीस. तर तेव्हा वसुंधरा बोलते, मी सांगणारच नाही, कारण तुझा हा आताताईपणा आहे ना, त्यामुळे तू सगळं काही बिघडवून टाकशील, त्यामुळे मी तुला काहीसुद्धा सांगणार नाही आणि तू इमोशनल आहेस आणि मी प्रत्येक गोष्टीचा विचार प्रॅक्टिकली करते, त्यामुळे मी तुला काहीसुद्धा नाही सांगणार आणि आता जाऊन फ्रेश हो असं तिच्यावरती ओरडते.
तर तेव्हा रम्या काही न बोलता तिथून निघून जाते. तर मित्रांनो, इकडे आरू खूपच एक्सायटेड झालेली असते आणि हातामध्ये कुल्फ्या घेऊन धावत येते आणि नंदिनी जवळ जाऊन तिला म्हणते, ताई हे मी तुझ्यासाठी आणि पार्थ जिजूंच्यासाठी कुल्फी आणलेली आहे असं बोलते. तर तेव्हा नंदिनी आरूला म्हणते, मला कुल्फी नको आहे आणि तू पार्थ जिजूंना सुद्धा देऊ नकोस. तर तेव्हा आरू का असं विचारते. तर तेव्हा नंदिनी म्हणते, तुला माहितीच आहे ना घसा वगैरे दुखतो उगीच कुल्फी खाऊन असं म्हणत असते. तर मित्रांनो, अचानकपणे मुक्ता तिथं येते आणि नंदिनीला घेऊन गोल गोल फिरू लागते आणि आरूच्या हातामधून कुल्फ्या घेऊन मला दे असं म्हणून एक नंदिनीला देते आणि एक स्वतः खाऊ लागते आणि एरवी मी खात नाही पण आज तेरी खुशी में असं बोलते. तर तेव्हा नंदिनी तिला विचारते, तू इथं कशी काय अचानक आलीस? तर तेव्हा मुक्ता म्हणते, आमचे पेशंट आम्हाला लग्नाला बोलवत नाहीत, मग नवऱ्याच्या जीवावरच यावं लागतं ना असं म्हणून हसू लागते. तर तेव्हा नंदिनी तिची माफी मागते आणि म्हणते, लग्न इथं गावात करत आहे म्हटल्यानंतर मी मुद्दामूनच नाही कळवलं, कारण मी विचार केला तू एवढं लांबून मुंबईवरून येणार, तुला जमेल का नाही. तर तेव्हा मुक्ता बोलते, ड्राईव्ह करायला नवरा असताना आपल्याला कसली काळजी आहे, आपण मस्त पॅसेंजर प्रिन्सेस बनून बसायचं असं म्हणते. आणि पार्थने सागरच्या नावावरती पत्रिका पाठवली घरी, मग मी लगेच संधी साधली आणि लगेच आले आणि तू किती गोड दिसत आहेस, लग्नाचा ग्लो दिसत आहे की तुझ्या चेहऱ्यावरती असं म्हणून तिची चेष्टा करू लागते. तर तेव्हा नंदिनी पण, बरं झालं तू आलीस, आता आम्हाला लग्नासाठी टिप्स मिळतील ना असं म्हणते. तर तेव्हा मुक्ता म्हणते, लग्नाच्या टिप्सचा काहीसुद्धा उपयोग होत नसतो आणि कितीसुद्धा अभ्यास केला ना तरीसुद्धा तुझा पेपर तुलाच लिहायचा आहे ना असं म्हणत असते. तर तेव्हा नंदिनी ते मात्र झालंच असं म्हणते आणि अभ्यास तरी करून घेशील ना असं विचारते. तर तेव्हा मुक्ता ते सगळं सोड ग असं बोलते आणि काय म्हणतात मिस्टर पार्थ कसे आहेत ते असं विचारते. तर तेव्हा नंदिनी मात्र पार्थ छान आहेत असं लाईटलीच बोलते. तर तेव्हा मुक्ता छान आहेत म्हणजे काय, छान नाहीत का अजून नीट माहिती नाही असा प्रश्न करते. तर तेव्हा नंदिनी सेकंड ऑप्शन असं बोलते. तर तेव्हा मुक्ता काय यार नंदिनी, परवावरती लग्न आलेलं आहे ना, मग काय केलं इतके दिवस आणि बाईकवरती फिरलात वगैरे का नाही, लेट नाईट ice cream treat वगैरे काहीच केलं नाही का तुम्ही, आणि काय करत आहे तुम्ही, निदान स्कूटी वगैरे चालवताना पटकन एक I love you तरी बोललात का नाहीत असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी तू माझं सोड, तुमच्यामध्ये झालं आहे का नाही I love you असं विचारते. तर तेव्हा मुक्ता आम्ही रिव्हर्स गिअरमध्ये चालवत आहे आमच्या संसाराची गाडी, पण आमचं सोड तुमचं सांग असं म्हणते. तर इकडे सागरसुद्धा पार्थला भेटलेला असतो. तर तेव्हा पार्थ त्याला आमचं सगळं काही ठीक आहे असं सांगतो. तर तेव्हा सागर ठीक आहे ना मग छान झालं असं बोलतो आणि झालं का सगळं करून असं विचारतो. तर तेव्हा पार्थ त्याला अरे असं बोलतो. तर तेव्हा सागर म्हणजे खरेदी प्री वेडिंग असंच विचारायचं होतं मला असं म्हणतो. तर तेव्हा पार्थ खरेदी सगळी घरच्यांनीच केली. तर तेव्हा सागर आणि प्रीवेडिंगसुद्धा घरच्यांनीच केलं का असं विचारतो. तर तेव्हा पार्थ नाही असं म्हणून हसू लागतो आणि बाकी आहे ना असं सांगतो. तर तेव्हा सागर अरे परवावरती लग्न आलेलं आहे ना तुझं, अजून काय बाकी आहे असं विचारतो. तर तेव्हा पार्थ हळूच म्हणतो सगळंच बाकी आहे. तर तेव्हा सागर सगळंच बाकी आहे मग केलंस काय तू असं ओरडतो आणि निदान किस तरी केलास का असं विचारतो. तर तेव्हा पार्थ अरे काय बोलत आहेस तू असं म्हणतो. तर तेव्हा सागर अरे मी फ्लाइंग किसबद्दल बोलत होतो असं म्हणतो. तर तेव्हा पार्थ तसलं काहीसुद्धा केलेलं नाही असं म्हणतो. तर तेव्हा सागर म्हणजे सगळंच राहिलेलं आहे ना असं म्हणतो आणि I love you तरी बोलला आहेस का नाहीस असं विचारतो. तर तेव्हा पार्थ अजूनसुद्धा नाही असं म्हणूनच मान डोलावत असतो. तर मित्रांनो, आता सागर आणि मुक्ता लग्नामध्ये आलेले आहेत म्हटल्यानंतर चांगलाच धूमधडाका होणार आहे. तर आपण आता पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत सागर आणि मुक्ता त्या दोघांना एकटे सोडून तिथून धावत निघून जातात. तर तेव्हा पार्थ नंदिनीला आज मी धाडस करून सांगूनच टाकतो I like you असं म्हणतो आणि गुलाबाचं फूल तिच्या समोर धरतो. तर तेव्हा सागर आणि मुक्ता परत येतात आणि त्या दोघांना पकडून सागर म्हणतो I like यूने तुमच्या दोघांच्या प्रेमाची सुरुवात तरी झाली, मग लग्नानंतर होईलच की प्रेम असं बोलतो आणि तेव्हाच आतिषबाजीसुद्धा सुरू होते. तर मित्रांनो, आता त्याच्यानंतर लग्नामध्ये एंट्री होते ती जानकीची आणि ती येत असताना तिचा धक्का लागून नंदिनीला मेहंदी काढत असलेल्या रम्याला ती धडकते. तर तेव्हा रम्या तिच्यावरती ओरडू लागते आणि म्हणते अपशकून झाला ना. तर तेव्हा जानकी म्हणते अपशकून नाही तर माझ्या नंदिनीच्या हातावरती शकुनाचीच मेहंदी लागणार आहे. तर ते ऐकल्यानंतर नंदिनीसुद्धा हसू लागते. तर मित्रांनो, आता पार्थ आणि नंदिनीचा लग्न सोहळा चांगलाच रंगात येणार आहे. तर असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.